आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील Nashik Road पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी पोलीस ठाणे हद्दीत सोनसाखळी चोरणाऱ्या दोघा संशयितांना ताब्यात घेत त्यांच्याकडून दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले. विनायक दिलीप देवरे, वय छत्तीस, राहणार वीर सावरकर नगर, मनमाड, तसेच आदित्य राजेश हंस, राहणार लवटे नगर, जय भवानी रोड, Nashik Road या दोघांना सोनसाखळी चोरट्यांची नावे असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना सिन्नर फाटा परिसरातून शंकराच्या मंदिराजवळून गोपनीय माहितीच्या आधारे ताब्यात घेत आले असून सोनसाखळीचे दोन गुन्हे उघडकीस केले. सदरची कामगिरी Nashik Road पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसेच गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, अविनाश देवरे, संदीप पवार, विशाल कुंवर, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, युवराज सहाने व आदी कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. याबाबत अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक पंडित अहिरे यांनी दिली.
काल दिनांक एक मे रोजी सायंकाळी आमच्या डी बी पथकातील पोलीस अंमलदार भांबरे आणि वाजे यांना गोपनीय बातमीच्या आधारावरती सिन्नर फाटा अ, या ठिकाणी सिटी बस लिंक स्टॉपच्या शंकर मंदिराजवळ दोन संशयित इसम असल्याची माहिती मिळताच ते त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी त्यांना त्यांच्याकडे थोडीफार चौकशी केली. त्यांना जास्त संशयास्पद प्रकार आढळून आल्याने त्यांनी अ, माननीय या पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे वरिष्ठ अधिकारी अ, माननीय श्रीयुत अ, अ, आपले सूर्यवंशी सर व डी बी स्टाफ तसेच आम्ही स्वतः अ, त्या नमूद ठिकाणी गेलेलो होतो. सदर अ, इसमांची आम्ही चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली दोन पंचाच्या समक्ष. त्यातून अ, जेल रोड परिसरात दोन चेन स्नॅचिंगच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. सदर आरोपी अटक करून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आ- आहेत. या संबंध गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, नाशिक शहरचे पोलीस आयुक्त श्रीयुत संदीप कर्णिक साहेब, माननीय डी सी पी मॅडम, त्याचप्रमाणे ए सी पी सचिन बारी साहेब, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक Nashik Road पोलीस स्टेशन श्रीयुत गिरी साहेब व सर्व अ, तपास पथकाचे अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे Nashik Road पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे व या ठिकाणी Nashik Road पोलीस स्टेशनतर्फे दोन चेन स्नॅचिंग ह्या हे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत.
akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.